नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की चैतन्य अर्जुनला म्हणतो की तुला काही ना काही करून मधुभाऊंना आता कन्व्हिन्स करायलाच लागणार. तेव्हा मात्र तो म्हणतो, एक वेळ मी हिमालयातला बर्फ पिघळू शकतो पण त्यांना पिघळवणं खूप अवघड आहे रे. परंतु तरीही चैतन्य त्याला धीर देतो आणि आता अर्जुन तयार होतो. दुसरीकडे मात्र आता सगळेजण उदास चेहरा करून पडलेले असतात. तेव्हा मात्र प्रिया म्हणू लागते की आता जो पण नाराज राहील ना, हसणार नाही ना, त्यांनी मला पाच हजार रुपये द्यायचे. आणि आता असं म्हटल्यावर आता सगळेच जण हसू लागतात. तेव्हा आता लगेचच अश्विन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का डॅडा, मी उगाचच एवढा अभ्यास केला आणि उगाचच डॉक्टर बनलो. हिच्यासारखं डोकं असतं ना तर लवकर श्रीमंत झालो असतो. आणि असं बोलून सगळे हसू लागतात की त्यावर प्रिया म्हणते, पण मला हे पैसे नको आहे. मध्येच विमलही म्हणते, मी पण हसेल कारण मलाही पाच हजार भरायचे नाही. तर आता मात्र प्रिया तिला इग्नोर करते. परंतु सगळेजण आता प्रियाच्या बोलण्याची मश्करी समजून घेतात आणि पुढे ते तिच्याकडे बघून बोलू लागतात की आम्हाला कोणालाच पाच हजार रुपये भरायचे नाही. इतक्यात अर्जुन आणि चैतन्य तिथे येतात. अर्जुन मात्र सगळ्यांना हसताना बघतो, परंतु अर्जुनला बघितल्यावर सर्वजण शांत बसतात. तेव्हा अर्जुन सांगू लागतो की मम्मा, मी कोर्टामध्ये जाऊन येतो. आणि असं म्हटल्यावर कोणीच त्याच्याकडे लक्ष देत नाही. तेव्हा मध्येच अस्मिता विषय काढू लागते की मला पण असा बिझनेस सुरू करायचा आहे. तर सगळेजण तिच्याशी बोलण्यात व्यस्त असतात. तेवढ्यातच आता पुढे मात्र लगेचच चैतन्य म्हणू लागतो की मावशी, मी जाऊन येतो. आणि असं म्हटल्यावर कल्पना म्हणते, हो हो जाऊन ये आणि तुझी काळजी पण घे. आणि हे ऐकल्यावर आता अर्जुनला वाईट वाटतं की हे मीच बोललो होतं, पण तेव्हा आईने माझ्याकडे लक्ष दिलं नाही. इतक्यात लगेचच ते निघतात. तेव्हा प्रिया त्यांना अडवते आणि मला पण तुमच्यासोबत येऊ द्या गाडीमध्ये, तुम्हाला माझ्याशी बोलायचं नसेल तरी पण चालेल, पण मी तुमच्यासोबत येते. आणि आता असं म्हटल्यावर अर्जुन तिचा हात झटकतो आणि हे ऐकून आता ती म्हणते, तू असं का वागतो आहे माझ्याशी? मला नाही असं वाटत की मी काही चुकीचं बोलते आहे, बरोबर ना पूर्ण आजी? तरीसुद्धा आता अर्जुन तिचा हात झटकून तिथून निघून जातो आणि चैतन्यसुद्धा निघून जातो. दुसरीकडे मात्र आता कल्पना तिला म्हणते की तू वाईट वाटून घेऊ नको. तर तेव्हा ती म्हणते की मी कशाला वाईट वाटून घेऊ, मी अजिबात वाईट वाटून घेणार नाही, पण तुम्ही नाश्ता कंटिन्यू करा आणि मी आलेच आता कोर्टात जाऊन. दुसरीकडे मात्र आता महिपत आणि साक्षी जोशी वकिलांना भेटतात. तेव्हा ते विचारतात की आता पुढची प्रोसिजर काय, आणि त्याच्या हातामध्ये काही डॉक्युमेंट आणून देतात. तेव्हा जोशी वकील सांगतो की आता आपले पुढची प्रोसेसर ही आहे की ही डॉक्युमेंट आपण कोर्टामध्ये दिल्यानंतर आता आपली केस अजूनच स्ट्रॉंग होणार आहे. दुसरीकडे आता गाडीमध्ये अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तर तिथे असतीलच, पण त्या जोशी वकीलला बघितल्यावर माझं डोकं अजूनच फिरतं. चैतन्य मात्र त्याला शांत राहण्याचा सल्ला देतो, कारण तिथे मधुभाऊ सुद्धा असतात आणि आपल्याला त्या गोष्टीची जास्त काळजी घ्यायची आहे असं चैतन्य सांगू लागतो.
दुसरीकडे अर्जुनही त्या गोष्टीला होकार देतो. इकडे मात्र महिपत आणि साक्षी सगळेच जण एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा साक्षी म्हणते, आता माझ्या दृष्टीने ही केस लवकरच संपून जाईल आणि माझ्यासाठी या केसचा निकाल लागून जाईल. तेवढ्यात अर्जुनला येताना महिपत बघतो आणि महिपत मुद्दामूनच त्याला नमस्कार अर्जुन सुभेदार असं म्हणतो आणि अर्जुन चिडूनच त्याला इग्नोर करून तिथून रागानेच निघून जातो. इकडे मात्र महिपत म्हणतो की जवळजवळ आज आम्ही ही केस जिंकलीच आहे. इकडे आता सायली घरामध्ये एकटीच असते, त्यामुळे ती कपाटातल्या साड्या काढते आणि एक एक साडी स्वतःला लावून बघते आणि त्यानंतर प्रत्येक साडीतली आठवण तिला आठवत असते की अर्जुनने तिला कशी साडी गिफ्ट दिली होती, त्यावर तिला कुठले गिफ्ट दिले होते, हे सगळं तिला आठवू लागतं. त्यानंतर ती ती डायरीसुद्धा वाचते ज्यावर तिने अर्जुनला रोजचं वेळापत्रक लिहायला लावलेलं असतं. त्यामुळे आता ती फारच कन्फ्यूज होते की नक्की अर्जुनने यामध्ये काय काय लिहिलं आहे, म्हणून ती वाचू लागते. तेवढ्यातच आता अर्जुनचं मात्र सगळं काही तिला आठवत असतं की अर्जुनने लिहिलेलं असतं की मी पेनड्राईव्ह गाडीमधनं घेऊन येतो, हे सुद्धा मी या डायरीमध्ये लिहितो आहे. आणि ते ऐकून आता सायलीला तेव्हा खूप हसू येतं आणि ती ही गोष्ट तिला आठवते. दुसरीकडे आता मधुभाऊ आणि कुसुम हे सुद्धा आलेले असतात कोर्टामध्ये. तेव्हा मधुभाऊ चावी अचानक त्यांच्या हातातून पडते, तेव्हा कुसुम उचलते आणि ती म्हणते तुम्ही हरवाल, त्यामुळे राहू द्या माझ्या पिशवीतच. आणि आता अर्जुन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात, पण मधुभाऊ तिथून रागानेच निघून जातात. इकडे चालताना त्यांचा तोल जातो तर अर्जुन सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु मधुभाऊ मात्र त्याला झिडकारतात आणि पुढे निघून जातात. दुसरीकडे आता कुसुम आणि चैतन्य अर्जुन तिथेच उभे असतात. तेव्हा अर्जुन कुसुमला विचारतो की सायली कुठे आहे, सायली नाही दिसत आहे, ती ठीक तर आहे ना? तेव्हा ती म्हणते हो ती ठीक आहे, पण ती इथे येऊ शकली नाही. त्यावरनं आता अर्जुन नाराज होतो आणि साईडला जाऊन उभा राहतो. इकडे मात्र आता कुसुम चैतन्याच्या हातात चावी देते आणि सांगू लागते की ही चावी तू अर्जुनला दे आणि सांग की सायली एकटीच घरी आहे तोपर्यंत तिला भेटू नये. आणि असं म्हटल्यावर लगेचच चैतन्य धावत जातो आणि अर्जुनला ती चावी देतो. तेव्हा अर्जुन विचारतो तुझ्याकडे कशी आली? तेव्हा आता चैतन्य हे सांगू शकत नाही की आता मी आणि कुसुम दोघांनी प्लॅन केला आहे, त्यामुळे तो म्हणतो अरे ती पडली होती त्यामुळे मी उचलली आणि तू पटकन जाऊन आता भेटू नये. तेव्हा अर्जुन म्हणतो की नको, असं मी काही करणार नाही आणि ती चावी हातात घेतो आणि लगेचच जाऊन कुसुमला परत देतो. तेव्हा चैतन्य डोक्यावर हात मारून घेतो. तेव्हा कुसुम म्हणते काय झालं? तर तो म्हणतो तुमची चावी खाली पडली होती. कुसुम म्हणते पडली होती? तर इकडे चैतन्य तिला खुणावतो, तर ती म्हणते हो हो खालीच पडली होती. आणि आता असं म्हणून चावी देतो आणि निघणार इतक्यातच पुन्हा तो कुसुमताईंना म्हणतो की कुठलंही लॉक आम्हाला भेटण्यापासून आता रोखू शकत नाही, कारण मिसेस सायली माझी बायको आहे, त्यामुळे मी मधुभाऊंसमोर त्यांना भेटणार आणि कुठलंही लॉक आता आम्हाला थांबवू शकत नाही, आम्ही लवकरच एकत्र येऊ असं तो आता कुसुमला सांगतो आणि हे ऐकून कुसुमला खूपच आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता कोर्टामधनं सगळी कारवाई झाल्यानंतर आता मधुभाऊ आणि सगळे घरी जातात. तेवढ्यात तिथे त्यांच्या मागे अर्जुन आणि चैतन्य सुद्धा येतात आणि इकडे मधुभाऊ त्यांना बघितल्यावर दरवाजा लावतात. तर आता अर्जुन दरवाजा उघडतो आणि म्हणतो की तुम्ही किती दिवस असं वागणार आहे आणि आता काही दिवसांनी एक दिवस असा येईल की तुम्ही नक्की मिसेस सायलींचा हात माझ्या हातात द्याल आणि तोही विश्वासाने. तोपर्यंत माझ्या मिसेस सायलींची तुम्ही काळजी घ्या असं तो सांगतो. आणि मधुभाऊ मात्र चल निघ असं म्हणून दरवाजा त्याच्या तोंडावर बंद करतात, परंतु तो त्या दरवाजाला स्पर्श बाहेरून करतो आणि आतून मात्र सायली त्याच दरवाजाला स्पर्श करते आणि एकमेकांचा स्पर्श जसा काय त्यांना स्वतःलाच जाणवत असतो असं ते दोघेजण रिॲक्ट होतात आणि दोघेही जण त्यातच खूप खुश होतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.